काय गो झालो उपमा बनवून?
म्हाका काय
हे
अगे खा नको काय सगळा.
माझी उपमाची प्लेट हा. अक्षता आपणाक घेता आता आणि
तुका आता खावाची घेतलं.
आई ह्याकडे बसले. नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आता मी जातोय पतेरो भरूक. शेतीची कामं चालू झाली आहेत. मम्मी आणि समलो पहिलेच पुढे गेले आहेत. मी जरा नाश्ता करीत होते त्याच्यामुळे टाईम झालो, तर त्यांच्यासोबत चला आता मी पण जातोय. पतेरो डालग्यात भरतात वाटतं, बघूया. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
या व्हिडिओ करा. आई चहा पिते, काका चहा पितायत, काकी चहा पिते, आई पतेरा जमा करते.
काय खाता हयलो भरता काय? तर ह्यो बघा, ह्यो सगळो पतेरो हा ना, तो आता भरूचो ह्यो बघा असो ह्यो ढीग केला ना एक असो एकत्र करायचो आणि त्या डालग्या आता बघा, त्या डालग्यातनं भरून तो ज्या ठिकाणी शेती करतो आपण भात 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 शेती त्या ठिकाणी टाकायचा आणि त्याका आग लावायची. म्हणजे जे गवत वगैरे गोळा होता म्हणजे रुजून येता पाऊस पडल्यावर रान सगळा आता रुजून येत नाही, त्याचा बी ह्या पत्र्याच्या आगीन जळून जाता. तर ता सगळं आता करूचा काम. काजी पतेऱ्यात भेटलो की काय हो?
होय होय होय, आम्ही हकडलं काजी येऊन नेलेत ना, झोपतेरात पडली, येऊकच नाही म्हणजे.
कोयतो आणलास का?
होय.
दी जरा.
ऐका आम्ही नको बरं या दोघे.
बाबा.
उचलू का?
उचलू की त्याच्या आणावे.
कोयतो काय
काय बघ हे बाळा मुंगळा येतो, हे बघ किती मुंगळा येतो. काच बघ.
वागोळ हो.
वाघोळ येतो. काच बघतोय. मरून दे मगे उचलू. होते होते. वाघोळ येतो वाघोळ.
तर आमका ना हय काजीत काजी भेटल्यो, म्हणजे पतेऱ्यात पतेऱ्यात पडलेले होते. हो बघा, एवढ्यो काजी भेटल्यो आमका आता. तर पप्पा जातात कणकवले काजी विकूक, त्यांका मी ह्यो सगळ्यो काजी नेऊन देतोय आता. तर ह्यो बघा एवढ्यो काजी भेटलेल्यो आणि पप्पा आता जातात कणकवले आणि ते पण जातात काजी विकूकच. तर पप्पांकडे नेऊन देत आहे, म्हणजे हाताबरोबर हे पण विकले जातील. तरी अर्धा किलोच्या आसपास होत वाटतं. बघतोय पप्पांकडे देत आहे आणि मग पतेरो गोळा करू परत येत आहे. चला, ही वाट कोणी बंद केल्या ना. ह्यांची भजी आणा पप्पा. काय गेले? हां
घरात.
धरा यांचे वडे बटाटे पाच आणि भजी. तर मी आणलेलो काजी पप्पा या पिशवीत टाकतात. पप्पा सोडतात त्या पिशवीत काजी आहेत.
हम्म.
हम्म.
जाऊन हिवराच्यात जाऊन पटकन यावं जाऊ
खय
पत्ते म्हणतोय हिवराच्यात जाऊ काय
सगळे टाकूच गवत ना.
वयता कशाक तोडलास देडक्या?
हा गेलं यारे तो द्यायच्या ताडात. इला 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 जा आता पुढे हो पुढे होय काय
हे नाही जात, हे नाही जात. उलटी झाली तो ना खाली राहा पाहिजे.
होय होय, पण तू संध्याकाळी ये. आता तू होती कांद्या किलो असा किती आहे बचा. अरे तिथे ते बोल पन्नास पैसे चढ आहेत.
लहानपणी खेळायचे ना आम्ही हय, तेव्हा तो हरवलेलो बॉल होतो, तो आज भेटलो बघा पतेऱ्यात. आणि आग पण लागली, म्हणजे जळालो होतो थोडं. बघा लहानपणी म्हणजे तिसरी चौथीत असताना खेळायचे तेव्हा तो असतो कदाचित वाटतं. तर ह्यो बॉल असो भेटलेलो हा.
ह्या वड आहे तिकडे खाली. वरचं वरचं वरचं.
आठ सहा वाजले. म्हणजे किती वाजता चालू केला?
साडेआठ साडेआठ नाही सॉरी साडेसाताक इले या, साडेसाताक बरोबर.
साडेआठ काय साडेआठला मी तास म्हटलं साडेआठला मी इलय तो अर्धा झालेला तुमचा.
हम्म साडेसाताक हे इली, मी पाटणा इलय.
म्हणजे आता बारा होते, आता तुमचा ब्रेक घेऊ शकता तुम्ही.
म्हणजे आता बस झालं ना.
खय आता ब्रेक जो लास्ट, आता ब्रेक,
हा.
दमलो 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 सांगत नाही हा दमलोय म्हणून.
आता लास्ट आहे,
एकट्याने नेऊन टाकलाय ना मग <laughs> एकटोच नेता.
आता बाकी संध्याकाळी.
बाकी आणि खरवला
संध्याकाळी समलो भेटत नाही तुका.
ह्या पुढचा व्हायचा आता
केलास तर आताच काय काय समल्यावर संध्याकाळी
संध्याकाळी ते किती दोन डावाच होतो तर पाच बसला.
तुका नानू टाकू शकता.
नाही घराकडे सावळा फावळा घाण आधी सगळी नेऊन टाकू.
तो काय नानू टाकू शकता. आमचा किती निघाला खालचा दोन कोपरे भरले असते आरामात.
थैला ना.
त्या कोण घातला?
फाटी घेतला कोकणातला लाकडा भरलं होती.
आता काय आज खय मग?
पोचलो का? हा, आज डगरेवाडीला जाणार, दुपारी जेवणाची सोय आहे.
आज खय
दगडेवाडीत जेवणाची सोय.
हां,
चांगलं जेवण असेल तिथे.
ते चांगलं जेवण.
म्हणजे खुर्चीवर बसायला जेवण होता.
जिलेबी असते जिलेबी.
खुर्चीवर बसान जेव गावतला. हा,
काय काय नाका तोंडात धरलो जायत ना.
कोण कोण जेव कोण कोण जाणार?
आता गाडी तर ये का?
हे बघ हय तरी एक हा माणसा तीन हय झालेले. तू इलस तर आपलो पाठी खळी बांधली अशी लांब
आणि कोण जाणारच का?
इनो येतो, इनो येतो.
लचक.
हा,
या आईनं खरा येऊचो.
होय नो.
हा.
हा, म्हणजे तुका भेटतलो तरी कारव देते हा ते.
बाकीचे
हां हां, हे कसे आले इकडे?
हो, हे इकडे कसे काय? आणि तुमसाड तुमसाड पहिला
तुमचा तो आयो का फेका. आता आम्ही आम्ही लाजत लपत गेला, पण तो बिंदास येऊन जेवक गेलो.
हा बिंदास. अरे पाया पडला, अरे जेवण आहे.
ह्यो लास्ट करूया ना आता.
हा चला, तो काजी भरून घेशी काय?
खय होत घेतोय मग.
होय होय, मग पुढे वर शिरडा टाकले.
त्या दिवशी जास्त पाठी भाजूक लाव मग कमलो पडता. आम्ही इलो आणि तीन उचललो आणि वाटत ताजी सहा
हम्म.
सात काजी पाहिजे.
माणसा वहिने दहा जण.
झाला करून.
नाही झालं, चालू आहे.
ते हकडे पण मारू ठेवते.
किती लावा आहे?
बॉटल टाक खाली रावले. पतेरो अर्धो भरून झालो आणि मी आता जातोय घराक. <laughs> काकी पण इली या गावाक. तेजसची मम्मी काय काम करता. आणि मी बघा घरी एक काठी काढलंय ना ग्या, घरी एक काठी काढलंय रे, चांगली आहे बारीक व्हाळाक गावतली वजराच्या. तर घरी एक काठी पण काढलंय, मग सुकात जरा आणि वजन ठेवचा लागतला तिच्यावर म्हणून. आणि आता जातंय घराक आंघोळ करूक होई. अजित सदो समलो डगरेवाडीत जावचे जेवक, तर जेवक जाऊया बोलल्यात. तर इले तर जेवक पण जाणार आहो आम्ही. आता आधी घराक जातोय, आंघोळ वगैरे करतोय जरा, जेवण काय बघताय आणि जेवूया वाईट बारीकशी घाष्टी मारूया. धडपडतंय बघा कसं तो, अंधार येईल डोळ्यासमोर, अंधार येईल बाटली पडतली. तर दहावी पास झालो हा बाबा. किती टक्क्याची लो?
सत्तर पॉईंट सात.
म्हणजे एकाहत्तर टक्के. तर आमच्या मळ्यातले क्रिकेटचे स्पर्धा नाही पण क्रिकेट खेळतात पोरगे, सराव रोजचो चालू आहे त्यांचो.
श्रेष किती दिवस आणि
आणि सतरा
आज नाटक आहे तिकडे डगरेवाडीला, जाऊचा ना?
जाऊचा येते ना
दहा वाजेपर्यंत जाऊचा. आज चांगला कंपनीचा नाटक हा.
बारापर्यंत थांबायचं.
होय ना, जाऊया. असतलो आम्ही पण, सदेश आणि मी पण येणार आहोत. आणि तिकडे मम्मी आणि जो सकाळी आम्ही पतेरो भरला हो ना तो आता कोपऱ्यात सेट करतात आणि त्याच्यानंतर ते का आग लावली जातली. दाखवतोय तुमका मी थोड्या वेळान, कारण आता तो सगळीभर सेट करतात कोपऱ्यात पूर्ण. जाऊया थंय पण बघू. सकाळी आम्ही पतेरो भरला हो ना तो पतेरो ह्या कोपऱ्यात आणून टाकलेलो आहे बघा. सगळं असं ह्यो कोपऱ्यात असं पसरवलं गेलो आणि आता ते का आग लावली जातली. मम्मी सेट करता पतेरो सगळं आणि पप्पा बसले. वाऱ्यान जाता की काय?
जरा जरा पतेरो
मग आता ह्या पेटूचा नाही हा,
पेटवणार हो दहा एक काय का तो दोन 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 ही राडा अंदाज थंय थंय बघू को हा थोडो अरे ये इकडे थोडी
रिंगेनीकडचो संध्याकाळी आता भरलास तुम्ही?
ना
मी म्हटलं तो भरून पण कमी पडलो.
हा
मी म्हटलं तो भरलास की काय आणि तरी कमी पडलो.
तो कधी भरू ह्या आणू का तर ये गेलो.
तर मी आता इलय कोपऱ्यात आणि आता आम्ही जाळाबाज करता, म्हणजे हय जे सकाळी पतेरो टाकलेलो होतो तो आता जळूक सुरुवात करता. मम्मी सगळा हय सेट करीत होती, म्हणजे पतेरो पूर्ण कोपऱ्यात पसरवीत होती आणि तो पसरवून झालो हा. तर पप्पा माका बोलले आपण आता ते का आग लावूया. तर पेटवतो आता पतेरो. हे बघा पप्पा पेटूक गेले तकडी, आगीक चुडांबो घेतले नाही कसलो तरी. आणि आता आपण हय जाळाबाज करणार. चला तर हे बघा हे पेटवतात आणि पेटवल्याने सुद्धा हे बघा मस्तपैकी. हे बघा हाय ना आग लावल्याने हा. आणि आता ती पसरवीत पप्पा त्या बाजूक नेतले.
समीर किती वाजता कॉल करतो? विकेटी आहे विकेटी तुझ्याकडे हात फाटतो. तू किती गेले? पाच पाच गेले बॉल
आता आता धगावतलो बॉल तुमचो.
असं बसू.
मम्मी इकडे उभी आहे आणि जाळाबाज स्टार्ट झाली, चालू झाली. हे आता वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने आग पेटवलेली आहे, कारण त्या बाजून प पेटवली असती इकडनं तर वारो त्या बाजून होतो आणि सगळा पटपट वरच्यावर पेटत गेला असता. आणि म्हणून ही वाऱ्याच्या विरुद्ध विरुद्ध दिशेने आग पेटवलेली आहे, जेणेकरून स्लो म्हणजे एकदम सगळा काटका बिटका लाकडा सगळा पेटासाठी हळूहळू पेटत जाऊन दे म्हणून. हे बघा एक लेवली पेटता आता मस्त. आणि मम्मी आणि पप्पा पण आता घरात जाऊक निघाले. डालग्या बिलग्या घेतल्या नाही. डालग्या म्हणजे हो पतेरो ज्याच्यात आपण भरून भरून कोपऱ्यात घेऊन येतो ना, ते का डालग्या म्हणतात.